शरीराला थंडावा देणारी पाचक, रुचक, भूकवर्धक आज आपण सोलकढी बनवणार आहोत. तर त्यासाठी एक अख्खा नारळ घेतला, त्याची छान अशी स्लाईस करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये आपल्याला 2 लसणाच्या कळ्या, हिरवी मिरची, कढीपत्ता, 1 चमचाभर जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि साखर घालायची आहे. आता इथे तुम्हाला कुठले पदार्थ आवडत नाही ते तुम्ही ते स्किप करू शकता. हे सर्व जिन्नस पाणी टाकून मस्त असं आपल्याला नारळाचं दूध तयार करून घ्यायचं आहे. तर 2 बॅचमध्ये हे नारळाचं दूध तयार झालेलं आहे माझं. त्यानंतर आपल्याला कपड्याने छान असं गाळून घ्यायचं आहे. निघेल तितकं आपल्याला छान पिळून पिळून हे नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. तर हे जे नारळाचा चोथा राहिलेला आहे हा दुसऱ्यांदासुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा, थोडंसं पाणी टाकायचं, पुन्हा एकदा आपल्याला तीच कृती करायची आहे. जर तुम्हाला असं वाटत आहे तिसऱ्यांदा जरी नारळाचं दूध ह्या चोथ्यामधून निघणार आहे तर तिसऱ्या वेळेसुद्धा तुम्ही मिक्सरला पाणी टाकून हे जे नारळाचा चोथा आहे हा तुम्ही मिक्सरला फिरवून त्याचंसुद्धा दूध काढू शकता. उरलेला चोथा तुम्ही झाडांना टाकून देऊ शकता किंवा फेकूनही देऊ शकता. त्यानंतर इथे मी रेडीमेड कोकम आगळ घेतलेला आहे किंवा तुम्ही कोकम 15 ते 20 मिनिटांमध्ये पाण्यामध्ये भिजून त्याचा इन्स्टंट आगळ तयार करूनसुद्धा ह्या सोलकढीमध्ये मिक्स करू शकता. त्यानंतर वरतून कोथिंबीर घालायची, अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायची आणि लगेचच सर्व करायची. मस्त अशी थंडगार सोलकढी पिण्यासाठी रेडी.